सध्या पुणे शहर तसेच राज्यभरात उन्हाच्या पाऱ्याने चाळीशी ओलांडली आहे. वाढत्या उन्हाचा त्रास माणसांप्रमाणेच प्राण्यांना देखील होतो. अशा परिस्थितीमध्ये कात्रजच्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयात प्राण्यांना उष्णतेचा त्रास होऊ नये यासाठी चक्क कूलर बसवण्यात आलेत. पाहुयात कशी घेतली जाते प्राण्यांची काळजी.
सध्या राज्यभर तापमानात दिवसेंदिवस वाढ होतीये. उच्चांकी तापमानाची रोज नवनवीन विक्रम तयार होत आहेत. यामुळे माणसाप्रमाणेच प्राण्यांनाही याच्या झळा बसतायत. मात्र कात्रजच्या प्राणी संग्रहालयात थोडंसं वेगळं चित्र पाहायला मिळतं. हे आहेत कात्रज येथील राजीव गांधी प्राणी संग्रहालयात असणारे नंदिनी, रिद्धी आणि बागीराम. आपल्यासारखेच यांनाही वाढत्या उन्हाच्या झळा बसतायत. मात्र उष्णतेपासून या वाघांचा बचाव करण्यासाठी संग्रहालय प्रशासनाने हे वाघ राहत असणारे पिंजरे आणि मोकळ्या जागेत असणारे खंदक हे थंडा थंडा कुलकू ठेवण्याची व्यवस्था केली आहे. यामध्ये वातावरण थंड ठेवणारे कूलर तसेच फॅगद्वारे पाण्याचा पाऊस पाडला जातोय. यामुळे पिंजऱ्यातील तापमान थंड राहण्यास मदत होतीये.
उन्हाळा वाढलेला आहे. जवळजवळ आता टेम्परेचर संपूर्ण महाराष्ट्रात किंवा देशाचं टेम्परेचर वाढलेलं आहे. जवळजवळ चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास आपलं टेम्परेचर गेलेलं आहे. तर आपल्याकडं सगळे कार्निवरस, हार्बिवरस आणि असे सदुसष्ट प्रकारचे स्पेसीज आहेत आपल्याकडं आणि टोटल चारशे प्राणी आहेत. तर ह्या प्राण्यांचं बाबा ह्या उन्हापासून संरक्षण करण्यासाठी आमच्या प्राणी संग्रहालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना केलेल्या आहेत. त्यात अस्वलसाठी आम्ही दुपारच्या त्यांच्या फिडिंगच्या टायमाला आईस केक देतो. त्यांचं जे नाईट हाऊस आहे, त्यांचं जे फिरण्याचा एरिया आहे तिथं आम्ही स्प्रिंकलर बसवलेले आहेत. आणि इथं सांबर प्रजातीचे जे प्राणी आहेत म्हणजे हरणाचे, त्यांच्यातसुद्धा आम्ही असे पॉन्ड वगैरे बनवले. रेनगनचं पाणी तिथं पोचलं जातं. आणि टायगरमध्ये तर आता बघतोय आपण बुवा इथं फॉगर आहे, कूलर लावलेले आहेत, परत रेनगनचं पण आहे, स्प्रिंकलर चालू आहेत. आणि यामुळं काय होते, त्यांचं शारीरिक शरीराचं टेम्परेचर मेंटेन होऊन ते प्राणी चांगले सुदृढ राहत आहेत. आणि अशा प्रकारचे आम्ही या ठिकाणी हा उन्हापासून त्यांचा बचाव होतोय आणि अशा प्रकारचे आम्ही इथे उपाययोजना केलेल्या आहेत. मी प्रा शामराव जगन्नाथ खुडे, राजीव गांधी प्राणी संग्रहालय येथे हेड ॲनिमल किपर या पदावर काम करतोय.
वातावरण थंड ठेवतानाच या प्राण्यांच्या खानपानीवरही सध्या विशेष लक्ष दिलं जाते. यामध्ये वाघांसाठीच्या पिण्याच्या पाण्यात शरीरातील तापमान नियंत्रणात ठेवणारे औषध दिलं जाते.
दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी देखील आम्ही उष्णता वाढल्यामुळे इथे वाघांसाठी वॉटर फॉगर आणि कूलरची सोय केलेली आहे. तसे प्रत्येक खंदकात, प्रत्येक प्राण्यांच्या ठिकाणी प्रत्येक ॲनिमल कीपर हा त्यांच्या उष्णतेची काळजी घेत आहे. त्यांचं दैनंदिन जे वातावरण आम्ही बघतो त्याच्यावरून ओळखलं जातं की त्यांचं दैनंदिन हालचाल किंवा त्यामध्ये झालेला बदल तो प्रत्येक सेवकाला इथे समजतो. प्रत्येक पिंजऱ्यावरती काम करणारा सेवक हा प्रत्येक प्राण्यांची देखभाल करत असल्यामुळे त्याला दैनंदिन जी जो असतो त्याची हालचाल किंवा देखभाल करणारा त्याला संपूर्ण माहिती त्याची कळत असते. त्याचे रिपोर्ट आम्ही आमच्या वरिष्ठांना कळवत असतो.
सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पुणे शहराचा पारा सुद्धा चाळीशी पार करून गेलेला आहे. त्याच्यामध्ये नागरिकांची लाही लाही होत असताना नागरिकांना सांगता तरी येतं की आपल्याला किती उन्हाचा त्रास होतोय, मात्र मुक्या प्राण्यांना ह्या गोष्टी सांगता येत नाही. आपण आहोत ते कात्रज उद- उद्यानामध्ये. या ठिकाणी आपण जसं पाहिलंय की या ठिकाणी असणारे वाघ, हत्ती यांच्यासाठी आणि त्यांचं उन्हाळ्यामधलं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी वेगवेगळ्या या ठिकाणी सुविधा करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी आपण आहोत ते वा वाघिणीच्या पिंजऱ्याच्या जवळ आहोत. या ठिकाणी फॉगर मधलं म्हणजे कृत्रिम पाऊस ज्याप्रमाणे पडतो त्याप्रमाणे या ठिकाणी वातावरण केलेलं आहे. तर त्याच्यामुळे या ठिकाणी वाघांचं आणि बाकीचे जे प्राणी आहेत पूर्ण संग्रहालयातले त्या त्या ठिकाणी त्या सुविधा करण्यात आल्यामुळं ते टेम्परेचर त्या ठिकाणी मेंटेन होत आहे. तसेच त्यामुळे उन्हाळ्याचा कडाका जो आहे तो माणसांसाठी सुसह्य ज्याप्रमाणे होतोय त्याचप्रमाणे हे जे सगळे वन्य प्राणी आहेत जे आज शहरामध्ये येऊन वसले आहेत, मात्र यांच्यासाठी जे कात्रज उद्यान आहे ते अजूनही जंगलाप्रमाणेच राहिलेलं आहे. आणि त्याच ठिकाणी ज्याप्रमाणे वनामध्ये या सर्व प्राण्यांना ज्या उन्हाळा जरी असला ते तर आपलं स्वतःचं टेम्परेचर ज्याप्रमाणे मेंटेन करतात त्याचप्रमाणे या ठिकाणीही जरी मानवनिर्मित असेल तरीही हे नैसर्गिक नैसर्गिकरित्या हे या ठिकाणी मेंटेन केलं असल्याचं आपण पाहू शकतो. त्याच्यामुळे नक्कीच आपल्याला जसं उन्हाळा हा सुसह्य होईल, उन्हाळा तर वाढलाय, आपल्याला उन्हाळ्यामध्ये काळजी घेणे महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी या वन्य प्राण्यांचीही काळजी घेतली जात असल्यामुळे नक्कीच मानव वस्तीतही आजही या सर्व प्राण्यांचं निसर्गत्व हे टिकून राहणार.
राजीव गांधी प्राणी संग्रहालयात जवळपास सदुसष्ट प्रकारचे चारशेच्या वर प्राणी आहेत. यामध्ये प्रत्येक प्राण्याची गरज ओळखत त्या त्या उपाययोजना केल्या जात आहेत. हत्तींना दिवसातून तीन ते चार वेळेस आंघोळ घालणे तसेच अस्वलांच्या खाण्यासाठी आईस केक दिलं जाते. यामुळे एकंदरीतच उन्हाचा पारा वाढला असला तरी या उपाययोजनांमुळे प्राण्यांना उन्हाळ्यात थोडासा दिलासा मिळतोय. कॅमेरामॅन रोहितसह Viresh Andhalkar, sharp news, Pune.